OOAcademy Pune या ठिकाणी सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की अंगणवाडी सुपरवायझर भरती जी आहे त्याची परीक्षा कधी होणार आहे, तसंच अंतर्गत भरती जी आहे ती कधी होणार, तिचं काय झालं, तर याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. जे जे या चॅनलवर नवीन असतील त्या सगळ्यांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अंगणवाडी सुपरवायझरचं तसंच अंतर्गत भरतीचं सगळ्यांचं ए टू झेड अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. तसंच आपल्या सर्वांना आनंदाची बातमी आहे की या ठिकाणी मंत्रिमंडळाची स्थापना झालेली आहे, मात्र खाते वाटप अद्याप झालेलं नाहीये. जसंही खाते वाटप होणार आहे तसंही या ठिकाणी मी स्वतः बाल विकास महिला ज्या मंत्री होणार आहेत त्यांना भेटायला स्वतः जाणार आहे, तसंच तुम्हाला सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे जे जे या ठिकाणी इच्छुक आहेत त्यांनी माझ्यासोबत मंत्रालयात त्या ठिकाणी यायचं आहे, जेणेकरून आपली अंतर्गत भरती ताबडतोब या ठिकाणी व्हावी, म्हणजे कुठल्याही क्षणाचा विलंब न लावता व्हावी याच्यासाठी आपल्याला तसं त्या ठिकाणी ती भरती होणारच आहे. मात्र आपण जेवढं जास्त जोर लावणार तेवढं लवकर ती त्या ठिकाणी भरती करणार आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, मी तुमच्या सोबत आहे. तसंच पाचशे वीस पदांची साठी सुद्धा जाहिरात लवकरात लवकर काढण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या बऱ्याच अंतर्गतच्या महिला ज्या आहेत गेले तीन वर्ष झाली या ठिकाणी अभ्यास करत आहेत, त्यांनी खूप सारे पैसे वेळ आणि अभ्यासासाठी वेळ दिलेला आहे. मात्र परत त्यांना भरपूर असं पैशाचे खर्च करू नये म्हणून, त्याचं नुकसान होऊ नये म्हणून येणाऱ्या अंतर्गत आणि सरळ सेवा भरतीसाठी आपण फक्त दोन हजार रुपयामध्ये फक्त दोन हजार रुपयामध्ये वर्षभर बॅचची आपण ऑफर दिलेली आहे. ही ऑफर सतरा आणि अठरा डिसेंबर पर्यंतच या ठिकाणी आहे. लक्षात ठेवा, तीन महिन्याची फीसच आपली दोन हजार आहे, मात्र तीन महिन्याच्या फीसमध्ये नऊ महिने आपण या ठिकाणी काय देत आहे, ऑफर देत आहे. तर हिचा लाभ तुम्ही दोन दिवसात घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला दोन हजार रुपयात वर्षभर त्या ठिकाणी तुम्ही बॅच जॉईन करू शकाल. अपडेट्स, नोट्स, अपडेट्स ॲपमध्ये टाकलेले आहेत. तसंच पाच सहा हजार एम सी क्यू सुद्धा आपण उपलब्ध केलेले आहेत. I C D एसच्या लेटेस्ट अपडेटेड नोट्स सुद्धा तयार केले आहेत, यात सगळी माहिती आपण टाकलेली आहे. आणि सहा हजार एम सी क्यू सुद्धा आहे, टेक्निकल फक्त तांत्रिकचे ते सुद्धा घरपोच, टेस्ट सिरीज सुद्धा आपण तयार केलेले आहेत एकतीस, त्या सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. तर हे असं सगळं या ठिकाणी आपण काय केलेलं आहे. तसंच या ठिकाणी एक सात हजार सातशे सत्याहत्तर रुपयाची लाईफ टाईम साठी आपली एक ऑफर दिलेली आपण नोकरी लागेपर्यंत बॅच, ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता आणि एकाच वेळेस तुम्ही दहा बॅच सुद्धा जॉईन करू शकता. तर ही सुद्धा या ठिकाणी आहे. तसंच या ठिकाणी ज्यांनी समाज कल्याण विभागाचा अजून फॉर्म भरला नाही त्यांनी भरायचा आहे, कारण की एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख आहे, तुम्हाला ती अवेलेबल आहे. तर बाकी या बॅचमध्ये तुम्हाला सर्व लाईव्ह अपडेट्स उपलब्ध आहेत. तर या ठिकाणी आता अंगणवाडी सुपरवायझरची परीक्षा कधी होणार आहे, तर या ठिकाणी लेटेस्ट माहितीनुसार या ठिकाणी डिसेंबर महिना जो आहे या ठिकाणी फुल आहे. डिसेंबर महिन्यामध्ये ही परीक्षा होणार नाही आणि जानेवारीच्या पहिल्या वीकमध्ये या ठिकाणी ही परीक्षा जी आहे होण्याचं नियोजन होतं.
तर त्यानुसार या ठिकाणी ही जी परीक्षा आहे जानेवारीच्या पहिल्या वीकमध्ये न होता आता जानेवारीच्या सेकंड वीकमध्ये या ठिकाणी होण्याचे चान्सेस आहेत. तर याचं कारण असं आहे की महिला बाल विकास मंत्री जोपर्यंत पदावर येत नाहीत तोपर्यंत या परीक्षेच्या तारखा या ठिकाणी काय घोषित होत नाहीत आणि म्हणून या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरची परीक्षा ही जानेवारी महिन्याच्या याच्यामध्ये होणार आहे. तसंच त्यासाठी आपण फास्टॅग रिव्हिजन बॅच सुद्धा सुरू केलेली आहे, जी बॅच तुम्हाला I C D S पोषण अभियानची सातशे सत्याहत्तर रुपयामध्ये आपण अवेलेबल केलेली आहे. आणि ज्यांना या ठिकाणी दोन महिन्यासाठी बॅच पाहिजे डिसेंबर आणि जानेवारी, त्यांच्यासाठी एक हजार रुपयामध्ये सर्व विषय आपण अवेलेबल केलेले आहेत. तर पटापट बॅचेस जॉईन करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. अंतर्गत भरती ही या ठिकाणी जसे महिला मंत्री त्या ठिकाणी होतील तसेही त्या ठिकाणी आपण जाणार आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये तुमची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. त्यानुसार अंतर्गतसाठी तयारी करणाऱ्या सर्व महिलांनी या ठिकाणी आता तयारीला लागायचं आहे. वेळ तुमच्याकडे खूप कमी आहे. बॅचेस ज्यांनी जॉईन केले नाही त्यांनी पटापट बॅचेस जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी यश मिळायला सोपं जाईल. अन्यथा आतापर्यंत तीन वर्ष तुम्ही अभ्यास केला आणि शेवटच्या काळात तुम्ही अभ्यास केला नाही तर ज्यांनी आता सुरू केलं त्यांचं सिलेक्शन होऊ शकते. सो बी केअरफुल सगळ्यांनी या ठिकाणी thank you. व्हिडिओला लाईक केल्याबद्दल, व्हिडिओ शेअर करा आणि अभ्यासाला लागा. लक्षात ठेवा, अभ्यासाशिवाय या दुनियेत काहीही नाही. सर्वात सोपं आणि मोठं होण्याचं सर्वात एकमेव साधन म्हणजे अभ्यास. यस तेरा पद आहे, लक्षात ठेवा. सगळ्यांनी अभ्यासाला लागायचं आहे, बॅचेस जॉईन करायचे आहेत. ऑफर दिलेली आहे, या ऑफरचा काय करायचा आहे, फायदा घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर सातशे सत्या सात हजार सातशे सत्याहत्तरची बॅच जॉईन केली तर लाईफ टाईम तुम्हाला त्या ठिकाणी ऍक्सेस मिळेल. म्हणजे तुम्हाला, तुमच्या मुलीला, तुमच्या मुलांना सुद्धा ती बॅच जॉईन करता येणार आहे. सात हजार सातशे सत्याहत्तरची दोन तीन वर्षांना काहीही किंमत असणार नाही. तर या ठिकाणी ही ऑफर आहे, मात्र ही डिसेंबर पर्यंतच आहे, पटापट जॉईन करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी थांबतो. Thank you, धन्यवाद.